हाय हॅलो नमस्कार, मी प्रिया, Priya'slifestyle या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर सुरुवात मी सकाळच्या देवपूजेपासून केलेली आहे.
तर अशा प्रकारे
मी माझी देवपूजा करून घेते. सकाळ सकाळची देवपूजा झाल्याशिवाय मला फ्रेश वाटत नाही. रात्रीपासून जरा घसा दुखतोय, त्यामुळे मी माझ्यासाठी काढा बनवणार आहे. तर चला आपण काढा बनवूया. एक ग्लास पाणी घेऊन मी त्यात तुळशीची पाने, एक इंच दालचिनी, काळी मिरी व लवंग आणि आलं टाकून उकळून घेत आहे. थोडं उकळून झाल्यानंतर त्यात मी अर्धा चमचा गूळ टाकणार आहे. गूळ चांगला उकळवल्यावर तो मी थोडा थंड होऊन देईन आणि नंतर थोडा थंड म्हणजे कोमट होऊन देईन.
नंतर मी तो काढा घेईन. पण खरंच हा काढा घेतल्यानंतर मला खूप
आराम मिळाला. थोडा आराम करून नंतर मी दुपारच्या जेवणाच्या तयारीला लागले. तर दुपारच्या जेवणात मी आज बनवली होती काळ्या चण्यांची भाजी. तर कुकरमध्ये पहिल्यांदा मी तेल टाकून जिरं मोहरी टाक जिरं मोहरी टाकली व नंतर कढीपत्ता ॲड केला. कढीपत्त्यानंतर मी कांदा, लसूण, टोमॅटो हेही ॲड केले. त्यानंतर मी त्यात मसाले ॲड केलेले, पण ती स्किप होऊन गेली माझ्याकडून क्लिप. नंतर मी त्याच्यात काले चणे व बटाटे ॲड केले. पाहू शकता तुम्ही मसाले ॲड केलेले आहेत, पण ती क्लिप माझ्याकडून स्किप झाली. व थोडे पाणी, मीठ टाकून कुकर लावून घेतला व तीन शिट्टे देऊन भाजी शिजवून घेतली. त्यानंतर संध्याकाळी मला वेळ होता म्हणून मी या साईपासून तूप तयार करायला घेतले. ही साई माझी अंदाजे बारा ते पंधरा दिवसांची असेल, त्यापासून मी तूप करायला घेतले. तूप करताना साय मी मिक्सरमध्ये नाही करत, मी असेच रवीने करते. मस्त पटकन होते, सात ते आठ मिनटं लागतात. फ्रीजमधल्या थंड पाण्यात साय ॲड करायची, नंतर ते रवीने घुसलायचं. अशा प्रकारे लोण्याचे गोळे तयार होतात. नंतर हा मी पाण्यात धुवून घेतला व गॅसवर ठेवला. गॅसवर याची प्रोसेस व्हायला थोडा वेळ लागतो, जेमतेम दहा ते पंधरा मिनटं लागतात ट्रान्सपरंट तूप तयार व्हायला. तर हा तूप बनवण्याचा कार्यक्रम माझा दर पंधरा दिवसांनी असतो. दहा ते बारा दिवसांनी माझं हे तूप संपतं आणि त्याच दिवसांनी माझी दुसरी साय तयार होते.
पाहू शकता तुम्ही, आता आपलं तूप तयार होत आहे. एवढं असं ट्रान्सपरंट दिसायला लागलं की थोडंसं पाण्याचे पाच सहा थेंब घेऊन, पाच सहा म्हणजे असं एक शिंपडा मारायचा पाण्याचा, त्यामुळे तूप कण मस्त कणीदार होतं. मी नेहमी अशीच करते, मस्त कणीदार तूप तयार होतं. अशा प्रकारे माझे तूप तयार झालेले आहे. हे माझी काचेची बॉटल आहे, त्यात माझं दरवेळेस तूप राहतं, तितकंच होतं, पण आता यावेळेस दुसरी छोटी बॉटल पण भरली.
व्लॉग इथे एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.